संपूर्ण राज्यभरात शालांत उच्च माध्यमिक इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेस दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून इंग्रजी विषयाच्या पेपरने सुरुवात झाली असून शासन उपक्रमाप्रमाणे जामखेड तालुक्यातील एम ई भोरे ज्युनियर कॉलेज या परीक्षा केंद्रातील विद्यार्थ्यांना गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब धनवे यांनी गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
संपूर्ण राज्यभरात शालांत बोर्ड बारावी परीक्षेस दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून इंग्रजी विषयाच्या पेपरने सुरुवात झाली असून यावेळी विद्यार्थ्यांनी तणाव आणि कॉपीमुक्त पेपर द्यावेत या राज्य शिक्षण मंडळाच्या उपक्रमाअंतर्गत जामखेड तालुक्यातील M E Bhore junior college, Padali Phata, Jamkhed या ठिकाणी विद्यार्थ्यांनी तणावमुक्त पेपरला सामोरे जावे यासाठी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब धनवे, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय भोरे, प्राचार्य अस्मिता भोरे, प्राध्यापक बहिर सर आणि पालक आणि पत्रकारांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करत परीक्षा केंद्रात पाठविण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पालक, विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि मान्यवर उपस्थित होते.
शालांत बारावी बोर्ड परीक्षेला आज सर्वत्र सुरुवात झाली. भयमुक्त, तणावमुक्त आणि निर्भयतेने विद्यार्थ्याने आयुष्यातील या पहिल्याच बारावी बोर्डाची परीक्षा द्यावी यासाठी राज्य सरकारकडून, शिक्षण विभागाकडून वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. आज आपण उभा आहोत स्वर्गीय एम ई भोरे या ज्युनियर कॉलेजच्या मैदानामध्ये. या ठिकाणी बारावीचं बोर्ड आहे. एकूण दोनशे परीक्षार्थी विद्यार्थी या परीक्षेला सामोरे झालेले आहेत आणि या परीक्षार्थी विद्यार्थ्यांना हॉलमध्ये जाताना त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांच्या आत्मीयतेला निर्भयतेने करून त्यांनी तो पेपर लिहिला पाहिजे, त्याची परीक्षा पण पूर्ण झाली पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपले शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारे जामखेड तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब धनवे उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज या ठिकाणी माजी सभापती भगवानराव मुरुमकर आहेत, अनेक मान्यवर आहेत, प्राचार्य अस्मिता जोगदंड भोरे या ठिकाणी आहेत, शिक्षक वृंद आणि पालक वर्ग आहे. अशा परिस्थितीमध्ये निर्भयतेने त्यांनी पेपर द्यावा यासाठी पहा आपण बघू शकतो या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांच्या हस्ते तिथं गुलाब पुष्प दिले जात आहे. या ठिकाणी सभापती मान्यवर आहेत, त्यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांना हॉलमध्ये पाठवलं जात आहे. निश्चितच अशा निर्भयतेने जर विद्यार्थी गेला तर तो ती पेपर व्यवस्थित घेऊ शकतो आणि त्याचं उज्ज्वल भविष्य.
केंद्र क्रमांक झिरो तीनशे चोवीस वर आज सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमासाठी जामखेड तालुक्याचे कर्तव्यदक्ष आणि दबंग गट शिक्षणाधिकारी बाळासाहेबजी धनवे साहेब या ठिकाणी हजर झाले होते. त्यांनी देखील या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांनी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी या सेंटरवरती गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांना एक तणावमुक्त परीक्षा झाली पाहिजे. विद्यार्थ्यांमधला असणारा जो काही ताण आहे तणावमुक्त, कॉपीमुक्त अशा प्रकारची जी काही परीक्षा आहे ती दरवर्षी आपण या सेंटरवर घेत असतो. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संजयजी भोरे साहेब देखील त्यांनी देखील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. प्राचार्य मॅडम जोगदंड मॅडम यांनी देखील त्या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी देखील माझ्या वतीने या ठिकाणी बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो.
तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याला निश्चितच फळ मिळेल. आणि ज्यावेळेस तुम्ही परीक्षा कक्षामध्ये जाणार आहात त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका ताब्यामध्ये मिळेल त्यावेळेस प्रश्न वाचून त्याचं अचूक उत्तर लिहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे वेळेचं पण बंधन पाळलं पाहिजे. आणि या सर्व गोष्टी करत असताना आपण कोणत्या प्रकारचं दडपण मनावरती घ्यायचं नाही, अतिशय शांतपणे पेपर सोडवायचा. आणि हे जर सर्व केलं तर तुम्हाला निश्चितच परीक्षेमध्ये यश मिळेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला माहिती आहे की परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरणात झाली पाहिजे, कारण कॉपी करून मार्क मिळणार नाही, परंतु त्याचा परिणाम जो आहे तो इतर हुशार विद्यार्थी आहे त्यांच्यावरती होतो. एखादा दुसरा कॉपी करतो परंतु त्याचा परिणाम त्या पूर्ण हॉलवरती होतो. त्यामुळं जे कोणी परीक्षक असतील त्यांनाही विनंती माझी की कॉपी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे, कारण विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आपण केलं पाहिजे आणि परीक्षा सुरू होण्यापूर्वीच तुम्ही केलं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे की मी मी स्वतः माझं स्वतः तुम्हाला सर्वांना विनंती आहे की कोणत्या प्रकारची कॉपी होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. आणि जर हे सर्व तुम्ही केलं आणि निर्भयपणे आणि अतिशय आनंदाने पेपर जर लिहिला तर तुम्हाला परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला माझ्या वतीने तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी म्हणून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you.
या बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं भरभरून अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण पाहिलं तर ह्या वर्षी कॉपीमुक्त परीक्षा हा जो उपक्रम आहे पूर्ण राज्यभर राबवला जात आहे. त्यासाठी सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना माझी एक विनंती आहे की आपल्या केंद्राचं नाव बदनाम होईल असं काही कृत्य कोणी करू नये. कॉपीमुक्त परीक्षा द्यावी. या ठिकाणी कुठलंही दडपण, बंधन कुठल्या विद्यार्थ्यावर राहणार नाही. अगदी फ्रँकली पेपर आपण लिहायचा आहे. या ठिकाणी या संस्थेचा इतिहास आहे की आतापर्यंत सातत्यानं नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट ह्या संस्थेचे लागलेले आहेत आणि मला वाटतं एक वेळेस तर अठ्ठ्याण्णव टक्के निकाल आपल्या पाडळी शाळेचा लागला आहे. त्यामुळं अजिबात कुठलं काही टेन्शन घ्यायचं नाही. गट शिक्षणाधिकारी आपल्याला सविस्तर माहिती देतील. या ठिकाणी एवढंच सांगतो की आता तुम्हाला उशीर झाला आहे, त्यामुळं मी काय तुमचा फार वेळ घेत नाही. मी माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या साखर गणातील तमाम जनतेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांना भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
परीक्षा
परीक्षेसाठी विद्यार्थी सामावले झालेले आहेत, त्यांचं उज्ज्वल भविष्य यशस्वी व्हावं, त्यांच्या हातून निर्भय आणि कॉपीमुक्त पेपर व्हावे अशा शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी कर्तव्यदक्ष गट शिक्षण अधिकारी बाळासाहेब धनवे यांनी दिल्या. निश्चितच विद्यार्थी या सर्व नियमांचं पालन करून आपल्या परीक्षेमध्ये उत्तम मार्काने यशस्वी होतील अशीच एक अपेक्षा आहे. कॅमेरामॅन ऋषिकेशसह प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.